विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं P K AGRI ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. आगामी काळामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी या पदाची जी काही जाहिरात येणार आहे त्याच्या तयारीसाठी आपण डे बाय डे एक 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 स्टेप पुढे जातोय. बॅचेसची गडबड न करता तुम्हाला सुरुवातीला आपण यासाठी प्रिपेअर करतोय. तुम्हाला एक कॉन्फिडन्स यावा, त्या कॉन्फिडन्सच्या बिल्टअपसाठी आपण जे विद्यार्थी ॲक्च्युअली तुमच्यासारखे आहेत, ज्यांनी अभ्यास केलेला आहे, कुठंतरी तुम्हाला रिलेट करता येईल, कुठंतरी तुम्हाला कोरिलेट करता येईल की आपण ज्यांना ऐकतोय हेही पण कधी काळी आपल्यासारखेच स्ट्रगलिंग फेजमधनं गेलेले आहेत. तो कॉन्फिडन्स तुमचा बिल्टअप यावा, तुम्हाला अभ्यासाची एक योग्य दिशा भेटावी, त्या अँगलनं आपण जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांचे इंटरव्ह्यू किंवा त्यांचं मार्गदर्शन तुमच्यासाठी कंडक्ट करतोय. आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या या आजच्या मार्गदर्शनासाठी संजय बाचकर या ठिकाणी उपलब्ध आहेत. मी सुरुवातीला त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं, P K AGRI ACADEMYच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी स्वतःची ओळख सांगावी विद्यार्थ्यांना.
धन्यवाद सर. नमस्कार, माझं नाव संजय शिवाजी बाचकर. मी सध्या सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका पैठण येथे कार्यरत आहे. अं, माझं एज्युकेशनल बॅकग्राऊंड जर सांगायचं झालं तर माझं बारावीपर्यंतचं पूर्ण शिक्षण हे राहुरीमध्ये झालं आहे आणि माझी B S C agri degree दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस ही batch college of agriculture Sone M P K विद्यापीठ विद्यापीठांतर्गत पूर्ण झालेली आहे.
ओके, इथे तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये प्रकर्षाने एक गोष्ट नोट डाऊन केली असेल. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असा न्यूनगंड राहतो की माझं प्रायव्हेट कॉलेजवरनं एज्युकेशन झालेलं आहे किंवा मला शिकवण्यात व्यवस्थित आलेलं नाही किंवा माझं बेसिक क्लिअर नाही. असा कुठलाही न्यूनगंड तुमच्या मनामध्ये राहू नये की मी प्रायव्हेट कॉलेजचा आहे म्हणजे माझा अभ्यास नाही आहे. एक उदाहरण तुमच्या समोर आहे की प्रायव्हेट कॉलेजचे विद्यार्थी देखील एक्झामिनेशनची चांगली तयारी त्या ठिकाणी करू शकतात.
नवीन नवीन विद्यार्थी जे अभ्यासाला लागतात त्यांच्यामध्ये प्रामुख्याने बघायला मिळतं बरंचसं.
हा, नवीन नवीन विद्यार्थ्यांमध्ये हा न्यूनगंड राहतो की मी या स्पर्धेमध्ये हा मी या स्पर्धेमध्ये टिकेल की नाही, असं काही मनामध्ये ठेवू नका.
म्हणजे आम्ही पण त्याच फेजमध्ये होतो.
संजय, तुमचं एकंदरीत ह्या अभ्यासाला तुम्ही कधी सुरुवात केली किंवा आतापर्यंत कुठल्या एक्झामचा अनुभव तुमच्या पाठीशी आहे?
सर, मी अभ्यासाला सुरुवात केली दोन हजार एकवीस साली माझी डिग्री कंप्लीट झाली.
ओके
डिसेंबर दोन हजार एकवीस पासून मी अभ्यासाला चालू केलं. तर मी कृषी सेवा परीक्षा म्हणजे ॲग्री एम पी एस सी दोन हजार एकवीस त्यामध्ये मी फर्स्ट टाइम मेन्सला होतो. त्यानंतर दोन हजार बावीस साली मी इंटरव्ह्यूपर्यंत गेलो.
ओके
त्याचबरोबर I B P S F O दोन हजार बावीसला सुद्धा मी इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि तेवीसला सुद्धा मी इंटरव्ह्यूला क्वालिफाईड होतो.
ओके
हे माझ्या दोन वर्षामध्ये मी या एक्झाम्स म्हणजे केलेल्या आहेत.
कुठलीही गोष्ट सहजासहजी भेटत नाही, याच्यावरून आपल्याला हे शिकायचं आहे. दोन हजार एकवीस ची ॲग्रिकल्चरची मेन्स, दोन हजार बावीसचा ॲग्रिकल्चरचा इंटरव्ह्यू, ॲग्री एम पी एस सीचा इंटरव्ह्यू, त्यानंतर I B P S A F Oचा एक मेन्स, त्यानंतर I B P S A F O इंटरव्ह्यूसाठी qualify, परंतु त्यांनी अटेंड केलेलं नाही.
मी दिला, सिलेक्शन इकडे झाल्यामुळे.
सिलेक्शन इकडे झाल्यामुळे त्यांनी तो इंटरव्ह्यू त्या ठिकाणी दिलेला नाही. त्याच्यातून आपण काय शिकायचं किंवा याच्यातून आपण काय बोध घ्यायचा?
विचार करा, एखाद्या कॅन्डिडेटवरती तुम्ही त्या ठिकाणी स्वतःला इमॅजिन करा की आपण इंटरव्ह्यू पर्यंत एखादी प्रोसेस पूर्ण केलेली आहे आणि इंटरव्ह्यूला आपलं सिलेक्शन नाही झालं किंवा फायनल सिलेक्शन नाही झालं तर त्यावेळेला आपण डिमोटिवेट होतो.
खूप.
असं डिमोटिवेट न होता पुढे चालून कुठली संधी आपल्याकडे आहे ही त्यांनी त्या ठिकाणी ग्रास्प केली आणि लगेच पुढे चालून आलेले कृषी सेवकमध्ये त्यांनी केलेल्या अभ्यासाचा त्याला त्याला बेनिफिट त्या ठिकाणी झालेला आहे. संजय, आता जे नव्यानं विद्यार्थी प्रिपरेशन करणार आहेत किंवा जे आता आपली सहाय्यक कृषी अधिकारी पदाची जी जाहिरात येणार आहे याच्यामध्ये नवीन विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे?
हम्म, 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 हम्म. नवीन विद्यार्थ्यांबाबतीत सांगायचं झालं सर तर प्रॉपर गायडन्स नसतो सगळ्यात पहिले.
येस येस ओके
आत्ताच कुठेतरी या फील्डमध्ये उतरलेले असतात.
बरोबर.
अभ्यास काय करायचा हे त्यांना प्रॉपर माहीत नसतं. फाफड पसारा उगाच वाचत बसायचा मग.
हम्म, हम्म. ओके
तर त्याच्यासाठी माझं मत असं राहील की तुम्ही प्रॉपर गायडन्स मिळवा. एकतर तुमचं एखादं क्लास, एखादं सिनियर असतील किंवा जवळचं कोण त्या क्षेत्रात असेल किंवा एखादे जे मेंटर तुम्ही ज्यांना समजता त्यांच्याकडून माहिती घेऊन जर अभ्यासाला सुरुवात केली तर ते जे तुमचे मुलांचे जे एक एक दोन दोन वर्ष निव्वळ अभ्यास म्हणजे काय करायचं हे समजण्यात त्या फेजमध्ये जातो की खूप वाचलेलं असतं, ज्याचा उपयोग होत नाही, ते तुमचा तो काळ तो वाचू शकतो आणि तुम्ही एकदम प्रॉपर एका ठिकाणी तो इन्व्हेस्ट करू शकता, असं मला वाटतं नवीन मुलांबाबतीत.
बरोबर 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 बरोबर. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय आणि ती नक्कीच आमच्यासाठी प्राऊड गोष्ट आहे की संजय हे दोन हजार एकवीसचे आपल्या ॲग्री एम पी सी बॅचचे विद्यार्थी आहेत. दोन हजार बावीसला देखील त्यांनी आपण पुणे या ठिकाणी जेव्हा ॲग्री एम पी सीचा इंटरव्ह्यू कंडक्ट केलेला होता त्या ठिकाणी ते मॉक इंटरव्ह्यूला देखील त्या ठिकाणी ते उपस्थित होते.
मॉक इंटरव्ह्यू
आणि हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्याच्या अगोदर जे आमचं संभाषण झालं त्याच्यामध्ये त्यांनी एक पॉईंट त्या ठिकाणी मेन्शन केलेला होता की सर तुमच्या त्यावेळेसच्या ज्या नोट्स होत्या त्या नोट्स मला डेफिनेटली माझ्या जे पुढं ॲडव्हर्टाइजमेंट आली त्याच्या प्रिपरेशनमध्ये मला त्या नोट्स तुमच्या बेनिफिशियल राहिलेल्या आहेत.
आणि ते ॲग्री एम पी एस सी दोन हजार एकवीसची जी मेन्स होती ती एक ऑगस्ट दोन हजार बावीसला झाली.
ओके
तीस एप्रिल दोन हजार एकवीसला प्रीचा पेपर होता.
बरोबर
त्यानंतर कृषी सेवकचा जो पेपर झाला त्यानंतर एक सव्वा ते दीड वर्षानंतर झाला.
बरोबर बरोबर
मग त्या तो जो डाटा होता सगळा माझ्यासाठी तो तिथं खूप हेल्पफुल ठरला. म्हणजे जे जे आता सांगायचं झालं, मी बऱ्याच ठिकाणी रेफरन्स बुक वापरले होते, कारण एक मोठ्या एक्झामला आपण फेस करत होतो ॲग्री एम पी एस सी.
ओके हम्म, हम्म, हम्म.
आणि मग त्यावेळी जे रेफरन्स बुकमधनं एक कळलं की सपोज या टॉपिकवरती प्रश्न येतोय, continue येतोय, पण त्याचं वाचण्यासाठी पन्नास पेजेस आहेत, हां, तर ते वर्थ it नाही किंवा त्यातनं तेवढं आउटपुट मिळत नाही.
Okay okay yes yes yes
मग त्याच गोष्टी तुमचं जे मटेरियल होतं की ते तुम्ही ते अडीच तीन पानात तुम्ही कव्हर केलेलं होतं.
okay हम्म, हम्म, हम्म.
मग तिथं माझा वेळ वाचला, रिव्हिजन जास्त झाल्या, ह्या गोष्टींसाठी तिथे जास्त फायदा झालेला आहे.
Okay okay
मी एक एकवीसच्या बॅचच्या जो काही तुमच्या नोट्स होत्या त्याचा तिथे मला फायदा झाला.
right
आणि दुसरी गोष्ट, जे लेक्चर केले होते त्यात म्हणजे हॉर्टी तर बेस्ट, ते तुम्ही प्रॉपर सगळं घेतलं होतं, ट्रिक्स वगैरे ज्या करून तुम्ही सांगता ते त्या गोष्टींचा खरंच फायदा झाला की वाचायचं कसं, वाचताय किती त्यापेक्षा वाचायचं कसं हे जे सांगत होते त्या गोष्टींचा तिथं मला बऱ्यापैकी फायदा झाला एकवीसला पण आणि बावीसला पण.
<laughs> हां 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 राईट राईट ओके हम्म, हम्म. डेफिनेटली राईट. इन शॉर्टमध्ये काय म्हणणं यांचं बघा, तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही इथं एक्झॅक्टली तुम्हाला क्लासेसचा बेनिफिट कुठं होतो किंवा क्लास तुमच्या सिलेक्शनमध्ये कुठं रोल प्ले करतो, त्यांनी ॲग्री एमपीएससीचं उदाहरण त्या ठिकाणी दिलं. एखादा पॉईंट सिलेबसला आपल्याला दोन मार्कांसाठी राहतो किंवा त्या टॉपिकवरचा इतिहास असा राहतो की त्याच्यावरती हार्डली एक किंवा दोन क्वेश्चन आले राहतात. पण जर आपण रेफरन्स बुक जर रीड करायला गेलो तर त्या दोन मार्कांसाठी तुम्हाला कमीत कमी तीस ते चाळीस पेजेस रीड करावं लागतात.
एस आर रेड्डी सारखे पुस्तकं सातशे सात सातशे पानाची पुस्तक आहेत आणि
एस आर रेड्डी सारखं सातशे सातशे पानांचे बुक्स राहतात. क्लास त्या ठिकाणी तुम्हाला रोल प्ले करतो की त्यामधलं जे इम्पॉर्टंट पॉईंट आहे तुम्हाला प्रिसाईज फॉर्ममध्ये रेडी टू सर्व, आपल्या हॉर्टिकल्चरमध्ये एक कन्सेप्ट आहे रेडी टू सर्व, बरोबर, आरटीए ज्याला आपण म्हणतो, एकदम तुम्ही फक्त रेडी राहता, तुम्ही ते प्यायचं काम करायचं, तशा पद्धतीने क्लासेसचा रोल राहतो.
आर
जे किचकट आहे, जे हार्ड भाषेमध्ये आहे, ज्याला तुमचा टाइम कन्झ्युम होणार आहे किंवा ज्या गोष्टी तुम्हाला खूप मार्क कमी पण वेळ जास्त असं लागणार आहे, त्या ठिकाणी क्लास रोल प्ले करतो की तुम्हाला ते एकदम इझी फॉर्मॅटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध राहावं. आता जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत, नेक्स्ट प्रश्न आपला असा आहे, जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले असतात त्यांच्याबद्दल नवीन बघणाऱ्या विद्यार्थ्याला खूप कुतूहल असतं की या कॅन्डिडेटला मार्क किती होते. ओके, तुम्हाला ॲग्रिकल्चरला किती मार्क होते मागच्या एक्झामला?
मला ॲग्रिकल्चरला eighty four eighty six marks होते आणि माझा ॲग्रिगेट वन फोर्टी एट होता टोटल.
Eighty six out of one twenty. ओके, त्यांना out of two hundred one forty eight marks होते, बरोबर.
हां,
आणि ॲग्रिकल्चरला किती?
एटी सिक्स मार्क्स होते आणि ओव्हरऑल रँक माझी फिफ्टी टू होती आणि कास्टमधनं मी फोर चार नंबर रँकला होतो.
एटी सिक्स मार्क त्यांना. ओके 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 हे अशा पद्धतीने त्यांचं सिलेक्शन जो आहे हे सिलेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. आता आपण वळूयात की दुसऱ्या भागाकडे. आपल्या बऱ्याचशा वेळेला बघा तयारीमध्ये आपल्या काही असं काय वाटतं की बरं नवीन विद्यार्थ्यांकडून कुठं चूक होऊ शकते, जे विद्यार्थी फर्स्ट टाइम ह्या स्पर्धा परीक्षेला सामोरं जातो किंवा फर्स्ट टाइम रिडिंग करतो किंवा फर्स्ट टाइम एक्झामिनेशनला अपिअर होतो, असं कुठली चूक आहे, मेजर चूक की ती विद्यार्थ्यांनी अवॉइड केली पाहिजे?
हां, हां. माझं मग अ, आधी जे मी अ, बोललो तीच गोष्ट सर, की तुम्हाला गायडन्स सगळ्यात जास्त या क्षेत्रात महत्त्वाचा आहे.
येस येस, मेंटॉर महत्वाचे.
प्रॉपर गायडन्स जर मिळाला तर तुम्ही तुमचे पुढचे जवळजवळ दोन वर्ष वाचवू शकता.
Yes, definitely.
कारण या क्षेत्रात पूर्ण माहिती येण्यासाठी खूप मोठं क्षेत्र आहे, कॉम्पिटिशन ज्या लेवलला गेले तुम्हाला दीड ते दोन वर्ष या गोष्टीमध्ये जातात.
हम्म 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 स्पर्धा मोठी आहे, बरोबर.
ते जर तुम्हाला अ, तुम्हाला चाळीसच पेजेस वापर वाचायचे आहेत, मग तुम्ही चारशे पानाचं पुस्तक कशासाठी घेताय किंवा आउटपुट नाही तसं सेम तसंच तुम्हाला जर अ, नवीन मुलांना तर मी हेच सांगेल की तुम्ही जर प्रॉपर गायडन्स पहिल्यापासून घेतला, मग कु- कुठलाही असू द्या, तुमचा सिनियर, मेंटॉर, क्लास कोणता पण असू द्या, जर प्रॉपर गायडन्स तुम्ही घेतला तर त्याचा नक्कीच तुम्हाला खूप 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 फायदा.
येस. हम्म हम्म बरोबर,
म्हणजे आम्ही जे अनुभवलंय, अं, जे सिनियर सांगायचे, जे ज्या गोष्टी कळायच्या, आता आम्ही प्रायव्हेट कॉलेजला असून सुद्धा आम्ही गव्हर्नमेंट कॉलेजच्या मुलांसोबत टक्कर दिली.
बस बरोबर.
हां, मग तुम्ही जर गायडन्स प्रॉपर घेतला तर तुम्हाला तिथं खूप फायद्याचं होऊन जाईल.
आपले प्रयत्न बघा, आता परीक्षेला बसणारे सर्वच विद्यार्थी राहतात, जवळपास चाळीस पन्नास हजार मुलं फॉर्म भरतात, जागा राहतात दोन हजार. ह्या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकण्यासाठी काय राहतं बघा, प्रत्येक जण तुम्ही जेवढे आता परीक्षेला बसले, फॉर एक्झाम्पल चाळीस पन्नास हजार विद्यार्थी राहतात, प्रत्येक जण पेपर भरतो, एक्झामिनेशनची फीस भरतो, सगळ्या गोष्टी करतो, पण त्यामध्ये सिलेक्शनमध्ये आपल्याला हजार ते दोन हजारच विद्यार्थी पाहायला भेटतात. बाकीच्यांच्या बाबतीत असं काय घडतं की ते या सिलेक्शनच्या लिस्टमध्ये येऊ शकत नाही? प्रयत्न सगळे करतात, पण मी सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे, तुमचे प्रयत्न हे योग्य दिशेला असले पाहिजेत, योग्य डायरेक्शनला तुमचे ते प्रयत्न असले पाहिजेत, तरच तुम्ही घेतलेल्या मेहनतीचं रूपांतर तुमच्या यशामध्ये होत असतं. त्यामुळे प्रॉपर गायडन्स या ठिकाणी खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो, असं यांच्या सांगण्यातून आणि माझ्या सांगण्यातून तुम्ही या ठिकाणी कन्क्लुजन या ठिकाणी काढू शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, ही आपली नवीन सुरुवात आहे. तुम्हाला मागे सांगितलं, आपल्या आपल्या इकडे जे कॅन्डिडेट येतात बऱ्याचशा जणांना, आता तुम्ही ते रिअलाइज करू शकता की तुम्ही जर त्या ठिकाणी राहिले की कशा पद्धतीनं आपण अभ्यासामध्ये परफेक्ट आहोत, पण एकदम असं कॅमेऱ्याच्या समोर बाबा, आता संजय पण बोलताना म्हटले की सर एवढे मोठे विद्यार्थी, <laughs> एवढं एवढा मोठा प्लॅटफॉर्म, हा या ठिकाणी कसं बोलावं किंवा काय करावं. मी त्यांना एकच शब्द म्हटलं की जे नॅचरल असतं ते नॅचरल आपण बोलून टाकू. विद्यार्थ्यांना आवडलं, विद्यार्थी डेफिनेटली त्याला लाईक करतील आणि जे ओरिजिनल असतं ते प्रत्येकाला आवडत असतं. त्यामुळं आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय. आमचा बेसिक मोटो या पाठीमागे एकच आहे की तुम्हाला याच्यासाठी तयार करणं, तुमचं या प्रिपरेशनमध्ये आमचा जो काही खारीचा वाटा आहे हा खारीचा वाटा आम्ही उचलण्याचा प्रयत्न करतोय. बाकी मेहनत तुम्हालाच घ्यावी लागते, मेहनत तुम्हीच करणार आहात, पण तुमच्या मेहनतीला योग्य डायरेक्शन देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. हा आमचा असा छोटासा एक प्रयत्न आहे. या प्रयत्नाला डेफिनेटली तुम्ही लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल. या ठिकाणी संजय यांनी काही बोलायचं?
हा, स्टडी प्लॅन बद्दल मला बोलावं असं वाटतं का प्लॅटफॉर्म भेटलाय तर नक्कीच बोलावं वाटतं की माझं असं मत राहील अभ्यास करतेवेळी की तुम्ही कोणतं तरी एकच पहिले फोकस करावं.
बोला. हो,
तुम्ही जर कृषी सेवक जाहिरात फोकस करताय तर माझं मत आहे जाहिरात साधारण दोन तीन महिन्यामध्ये पुढचे येण्याचे चान्सेस आहे.
येस, बरोबर बरोबर
आकृतीबंध ऑलमोस्ट कंप्लीट झालेला आहे, त्याच्यामुळे जाहिरात तर फिक्स पडणार आहे, त्यात काय विषय नाही. मग माझं असं मत राहील की तुम्ही सुरुवात करताना जे प्रॉपर रेफरन्स बुक आहे, नवीन विद्यार्थी, आता जुने विद्यार्थी ते तर करतातच, त्यांना माहिती आहे, पण नवीन विद्यार्थ्यांबाबत सांगाल की मी जे प्रॉपर रेफरन्स बुक आहे, सिलेबस तर हाच राहणार आहे, Marathi, English, C SAT, G S आणि ॲग्रिकल्चर, यात शक्यतो बदल होत नाही, नाहीच होत.
बरोबर बरोबर बरोबर
मग त्यासाठी मोरा वाळंबे सरांचं पुस्तक झालं किंवा तुम्ही इंग्लिशसाठी ढवळे सर, शिंदे सर यांचे खास नोट्स वापरले जातात. जी एससाठी तर अफाट डाटा आहे तो, वीस मार्कांसाठी ते एवढं करणं पण हां.
हा हा बरोबर. आवाक मोठा.
आणि राहिला प्रश्न सी सॅट आपलं याचा ॲग्रिकल्चरचा, तर ह्या सगळ्यासाठी तुम्ही आत्ता एक दोन महिने सुरुवातीचे रेफरन्स वगैरे जो डाटा कलेक्टिंग तो करावा. आणि त्याच्यानंतर माझं खरोखर मत राहील की तुम्ही कोणताही क्लास करा पण क्लास करावा. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी तुम्ही एक बेस तयार करून घेता रेफरन्स वगैरे वाचून, तर त्याच्यावर तुम्हाला जी अभ्यासाची बिल्डिंग उभी करायची तर त्याला मटेरियल प्रोव्हाइड करायचं काम हे क्लासकडनं होतं.
बरोबर. राईट राईट राईट
खूप एकदम कन्साईज आणि कंपायलेशन होऊन नोट्स एकदम प्रॉपर मिळतात.
एकदम एकदम व्यवस्थित. बरोबर.
तर माझं असं मत राहील. आणि राहिला प्रश्न I B P S घेतंय की एम पी एस सी घेते, तर ते पुढच्या दोन दोन तीन महिन्यामध्ये साधारण क्लिअर होऊन जाईल.
क्लिअर होऊन जाईल तो आपल्या सगळ्या गोष्टी.
जर डिसेंबरपर्यंत जर नाही आलं तर ऑलमोस्ट फिक्स आहे की एम पी एस सी घेते.
एम पी एस सी कडे जाईल.
मग त्यासाठी तुमचा पी वाय क्यू वगैरे, आता मी सरांची टेस्ट सिरीजची बॅच जॉईन केली होती कृषी सेवकसाठी, मग तिथं पी वाय क्यूज किंवा ते जे क्वेश्चन होते ते मला तिथं फायदा झाला की माझं टाइम मॅनेजमेंट कसं करायचं अं, ते प्रत्येक प्रश्नाला वेळ किती द्यायचा, सी सॅटला टाइम खूप लागतो, मग तो अं, ते आउटपुट ते टाइमचं तिथं युटिलायझेशन मला करण्यासाठी मदत झाली.
बरोबर.
तुम्ही असं प्रॉपर प्लॅनिंगने जर केलं, थोडासा बेस बनवून मग क्लासच्या साहाय्याने जर तुम्ही एक अं, अभ्यासाला एक प्रॉपर वे दिला तर पोस्ट काढणं काही खूप अवघड गोष्ट असं काही नाही.
प्रॉपर.
जी पूर्ण प्रवाह करतोय त्याच्यात थोडासा अलगद, थोडासा जास्त नाही, पाच टक्के जरी विचार वेगळा केला तरी काय आपण जे पाहिजे ते मिळवू शकतो असं मला वाटतं.
ओके, डेफिनेटली. इथं तुम्ही वेगळा विचार हा पॉईंट या ठिकाणी तुम्ही प्रकर्षाने नोट डाऊन करा.
हम्म.
जो कॉमन पर्सन्स विचार करतात त्या कॉमन पर्सन सारखा आपण विचार केला तर आपण सुद्धा त्या सामान्यांपैकीच एक बनून जातो. सुहास यांनी एक ठिकाणी दुसराही उल्लेख केला की तुमचं जे आहे प्रिसाईज राहणं खूप गरजेचं आहे आणि तुम्हाला एक बेस असणं किंवा तुम्हाला एक मेंटॉर असणं या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. जे तुमची एनर्जी, तुमचं हे जे टाइम सेव्हिंग आहे ते टाइम सेव्हिंगला डेफिनेटली महत्व करणार आहे. इथं काय राहतं ॲग्रिकल्चरच्या बाबतीत तुम्ही पाहिलेलं असेल की जाहिरात फ्रिक्वेंटली नसतात.
हम्म.
म्हणजे तुमचं असं नाही जनरल एमपीएससी सारखं तुमचा हा अटेम्प्ट हुकला, तुम्ही म्हणसाल की चला हा अटेम्प्टमध्ये आपल्या चुका झाल्या आपण परत रिकॉल करूयात.
हम्म.
तुम्हाला एक दोन तीन वर्षांचा कालावधी त्या ठिकाणी सहज जातो, त्यामुळे इथं चुकीला माफी नाही.
चुकीला माफ.
आणि success is the aggregation of all things. म्हणजे सक्सेस ही कुठली एकच गोष्ट तुम्ही पकडून धरली त्या दिशेला घेऊन चालला त्यावरती सक्सेस तुमचं डिपेंड नाही. तुमच्या सक्सेसमध्ये प्रत्येक गोष्ट महत्वाची आहे. संजय यांनी मेन्शन केलं की तुमच्या नोट्स तेवढ्याच महत्वाच्या आहेत, तुमचे रेफरन्स बुक तेवढेच महत्वाचे आहेत, तुमचा अभ्यासही तेवढाच महत्वाचा आहे.
निव्वळ रेफरन्स बुक किंवा निव्वळ नोट्स याच्यावरती नाही पॉसिबल नाही.
निव्वळ रेफरन्स बुक किंवा नोट्स याच्यावरती नाही, तुम्हाला त्याचा सुवर्ण मध्य साधावा लागणार आहे. असं सगळ्या गोष्टींचा थोडा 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 वाटा तुमच्या यशामध्ये राहतो आणि त्या सगळ्या गोष्टी कलेक्ट करणं, त्या गोष्टी सगळं त्याचं एकत्रीकरण करणं तुम्हाला जमलं पाहिजे. त्यानंतर तुमचं यश हे नक्कीच तुमच्या हातात राहणार आहे. ओके,
धन्यवाद सर तुम्ही.
चला थांबूया त्या ठिकाणी आपण. संजय यांनी आपल्याला खूप वेळ दिला त्याबद्दल परत मी पी के ॲग्री अकॅडमीच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी, त्यांच्या इथून पुढच्या सगळ्या प्रवासासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
Thank you.
धन्यवाद. Thank you.